कृषकांची कोच द्या, पुढे या ना.
फॉर्म क्रमांक पंच्याऐंशी महेश मोहन धुरी. महेश मोहन धुरी आलेले आहेत.
नवीन आलेल्यांना विनंती आहे, पुढे येऊन बसायचं.
माहिती आहे.
अं, माझं नाव महेश मोहन धुरी, राहायला डोंबिवली. माझा स्वतःचा व्यवसाय आहे पार्टनरशिपमध्ये. रिअल इस्टेट कन्सल्टंट म्हणून मी काम करतो डोंबिवलीमध्ये. वार्षिक उत्पन्न माझं एक चार लाखापर्यंत आहे. एक भाऊ आहे, त्याचं लग्न नाही झालं, अविवाहित आहे आणि आई आहे. आम्ही जॉईंट फॅमिलीमध्ये राहतो. सध्या पाकळीचा रूम आहे डोंबिवलीमध्ये आणि विठ्ठलवाडीला माझा चाळीमध्ये वन बी एच केचा फ्लॅट आहे, म्हणजे चाळीमधला रूम आहे, तो स्वतःचा आहे.
हा, मुलीकडून अपेक्षा
मनमिळाऊ आणि नोकरी आहे.
नोकरी करणारी हवी आहे. ओके, तुमचा कन्सल्टन्सीचा बिझनेस आहे, प्रॉपर्टी कन्सल्टन्सीचा. धन्यवाद. फॉर्म क्रमांक पंच्याऐंशी महेश मोहन धुरी.
हिंदू मराठा जात एवढी असावी.
नमस्कार, आपण पाहता
हा, जात जातीची अट आहे हिंदू मराठा.
Loksatyavani News channel आणि आता जो कार्यक्रम आहे अखिल कोकण विकास महासंघाच्या वतीने मुंबई ठाणे पालघर
okay, धन्यवाद. फॉर्म नंबर दोनशे सतरा सुनील पुंडलिक भालेकर.
रायगड रत्नागिरी सिंधुदुर्ग अशी ही कोकणवासियांची न्याय हक्काची न्याय हक्कासाठी लढणारी ही संघटना आहे आणि या संघटनेच्या वतीने आज हा वधूवर सूचक मेळाव्याचे आयोजन करण्यात आलेले आहे.
सुनील पुंडलिक भालेकर आलेले आहेत का? हा, या या पुढे.
तर यावेळी आपण जे पाहत आहोत या डोंबिवली पश्चिमेकडील भरत भोईर सभागृहामध्ये या कार्यक्रमाचं
कॅन्डिडेटने पुढे यायचं बोलायला. काही अडलं तर आम्ही आहोत समजून घ्यायला. सुनील पुंडलिक भालेकर. हा,
वधूवर सूचक मेळाव्याचं हे आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या प्रसंगी आपण हे सर
आंबिवलीला राहणारे आहेत. नाव आहे सुनील पुंडलिक भालेकर.
हे संपूर्ण लाईव्ह कार्यक्रम आपण पाहत आहात.
वय आहे एकोणचाळीस आहे. हिंदू मराठा जात आहे, बरोबर आहे. शिक्षण दहावी. स्वतःच घर आहे आंबिवलीमध्ये. फ्लॅटमध्ये आहे की चाळीमध्ये आहे? सेपरेट आहे, स्वतःच सेपरेट घर आहे आंबिवलीमध्ये.
गेली अनेक वर्षापासून अखिल कोकण विकास महासंघ ही संघटना कोकणवासियांच्या न्याय हक्कासाठी लढणारी संघटना आहे आणि आज रोजी आज डोंबिवली पश्चिमेकडील भैर भरत भोईर सभागृह यामध्ये हे कोकणवासियांसाठी हे वधूवर सूचक मेळावा याचे आयोजन केलेले आहे.
वार्षिक उत्पन्न पाच लाख तुम्ही लिहिलेलं आहे आणि चार भावंड आहे तुमचे, म्हणजे एक भाऊ दोन बहिणी आहेत आणि तुम्ही. भावाचं लग्न झालेलं आहे आणि बहिणीचं. ओके, तुम्ही भाऊ एकत्रित राहता की एकत्रित राहता? आणि अपेक्षा काय आहे मुलींची? सगळ्यांना सांभाळून घेणारी पाहिजे, नोकरी नसेल तरी चालेल. जातीची अपेक्षा म्हणजे जातीतली हवी आहे. ठीक आहे. यांचा फॉर्म क्रमांक दोनशे सतरा सुनील पुंडलिक भालेकर. धन्यवाद. शेवटचा फॉर्म आहे फॉर्म क्रमांक दोनशे चोवीस प्रथमेश प्रभाकर घाडी उपस्थित आहेत.
माझं नाव प्रथमेश प्रभाकर घाडी. मी सध्या बदलापूरमध्ये राहतोय. स्वतःचा फ्लॅट आहे माझा.
ओके, वय तेहतीस आहे.
हो, वय तेहतीस.
हा, आणि तुमचं वार्षिक उत्पन्न किती म्हणाले?
साडेतीन लाख.
साडेतीन लाख रुपये. आपलं स्वतःचा व्यवसाय आहे?
नाही, नोकरी.
नोकरी करता? काय म्हणून नोकरी करता?
प्रॉपर्टी व्हॅल्यूवर आहे.
प्रॉपर्टी व्हॅल्युअर म्हणून काम करता. कुठे?
वाशीला.
वाशीला. पटवर्धन कन्सल्टन्सी असं इथे लिहिलेलं आहे. एक भाऊ एक बहीण आहे.
बहीण विवाहित आहे, भाऊ आहे.
हा, तुम्ही सोबत सोबत राहता भाऊ दोघे?
भाऊ, मी आणि आई.
म्हणजे तुमचं सेपरेट सेपरेट घर आहे भावांचं की एकत्रित राहताय?
नाही, एकत्रच आहे.
एकत्रित राहताय. ओके. यांचा फॉर्म क्रमांक आहे दोनशे चोवीस, प्रथमेश प्रभाकर घाडी. मुलीची अपेक्षा तुम्ही इथे काही लिहिलेलं नाही, ब्लँक सोडलेले का?
अरे हा, नाही लिहिलं, सॉरी. काम करणारी पाहिजे.
नोकरी करणारी पाहिजे, बरोबर आहे. आणि जातीतली पण पाहिजे.
हा, हिंदू मराठी.
ओके. आणि तुमचं इन्कम साडेतीन लाख आहे, म्हणजे मुलीच्या इन्कमची काय अपेक्षा आहे का आपली?
नाही, असं काय नाही, इन्कम वगैरे.
म्हणजे कशी, म्हणजे फक्त नोकरी करणारी पाहिजे. ओके, धन्यवाद. फॉर्म क्रमांक दोनशे चोवीस, प्रथमेश प्रभाकर घाडी. सर्व उमेदवारांचे इथे वेळेतच आपला हा कार्यक्रम यावर्षी पार पडला. अजून कोण आहेत का ज्यांना आपला इंट्रोडक्शन द्यायचं आहे? असे कोणी ते उपस्थित असतील तर ते आताही देऊ शकतात. काका येत आहेत. दिनेश रघुनाथ पवार. हा, अजून एक फॉर्म आलेला आहे. फॉर्म क्रमांक एकशे त्र्याऐंशी, कोमल आत्माराम उतेकर आलेले आहेत का इथे?
सर, विनंती आहे की तुम्ही येऊन मुलांची माहिती दिली तर चांगलं आहे ना, इतर जर पक्ष जे वधू पक्ष आहेत त्यांना कळेल.
तुम्ही माहिती द्या.
या सर.
कोमल आत्माराम उतेकर, वय तीस आहे, जात पोटजात मेन्शन नाहीये, शहाण्णव कोळी मराठा. मुलीची माहिती.
हॅलो, माझी मुलगी मेकॅनिकल इंजिनियर झालेली आहे. वय वर्ष तीस आहे. ती बँगलोर या ठिकाणी दोन वर्ष कंपनीत काम करत होती. आता तिची ट्रान्सफर पुण्याला पुणे या ठिकाणी आहे. दहा लाखाचं तिचं पॅकेज आहे.
योग्य तिच्या शिक्षणाप्रमाणे योग्य वर असेल तर सुचवावं.
मुलाचं स्वतःचं घर हवंय,
हा स्वतःचं घर असावं.
मग चाळीत हवंय की फ्लॅटमध्ये?
आता काय फ्लॅटमध्येच हे होतं, त्याच्यामुळं फ्लॅटमध्ये असावं.
आणि अजून मुलगा कसा निर्व्यसनी असावा, बरोबर.
मुलगा निर्व्यसनी असावा. जातीच्या अपेक्षा शहाण्णव कोळी मराठी या याच्यामधलंच असावा.
ओके. आणि मुलीची हाईट आहे इथे एकशे एकोणसाठ सेंटीमीटर, त्या हाईटला अनुसरूप असा वर असावा.
हा सेंटीमीटर. हो हो त्या
फॉर्म क्रमांक एकशे त्र्याऐंशी यांचा कोमल आत्माराम उतेकर. धन्यवाद.
धन्यवाद.
आपले सगळे प्रोफाईल आम्ही व्हॉट्सअप ग्रुप करतोय, त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये टाकले जातील. आपण तिथे आपला काही अपग्रेडेड फोटो असेल तिथे अपग्रेड करावा. बाकी तुम्हाला फाईल किंवा माहिती हवी असेल तर ती फाईल तुम्हाला चाळेल मिळेल नऊ ते नऊ मध्ये रेती भवन येथे दुसऱ्या माळ्यावर. मात्र फोनवरून आम्हाला फोटो पाठवा किंवा चौकशी हाच नंबरचा मला फॉर्म पाठवा, तसं होणार नाही. ती वैयक्तिक माहिती तुम्हाला एक सही करावी लागेल की मी या चार मुलींची माहिती घेऊन जाते आहे, तुम्हाला सही करून तुमचं नाव कोण नेतंय आम्हाला डिटेल ठेवायला लागेल आणि तरच ती तुम्हाला माहिती किंवा त्या प्रोफाईल आहे त्याचं उंची किती आहे, कास्ट काय आहे, ती प्रोफाईल जी आहे ती सगळी मिळेल, त्याच्या घरची माहिती. पण तुम्हाला व्हिजिट द्यावी लागेल. डायरेक्ट फोनवरून मागणी किंवा आम्हाला द्या आता फोटो लगेच, तसं होणार नाही. तर कृपया याची नोंद घ्या. त्यासाठी आम्हाला दोन दिवस तरी द्या, की जेणेकरून या दोन चार दिवस आम्ही ग्रुप बनवू आणि ग्रुपमध्ये जाहीर करू की आता फॉर्म मिळणं चालू आहे किंवा प्रोफाईल बघायला मिळेल. आणि ग्रुपमध्ये तुम्ही ट्रान्सपरन्सी बोलू शकता, एकमेकांशी एकमेकांचा प्रोफाईल शेअर करू शकता. ही नम्र विनंती.
आता अजून एक फॉर्म आलेला आहे, फॉर्म क्रमांक दोनशे एक, विद्याधर सदाशिव परब. विद्याधर सदाशिव परब फक्त फॉर्म देऊन गेलेत का? फक्त फॉर्म देऊन गेलेले आहेत, ते भरून गेलेले. कार्यक्रमाच्या अंती थोडासा अध्यक्षीय विचार आपल्या समोर मांडावे असे मी आपल्या संघटनेचे अध्यक्ष सर्वेसर्वा श्री तानाजी परब यांना विनंती करतो की त्यांनी थोडस मार्गदर्शन करावं.
आपल्या संघटनेच्या वतीने या दुसऱ्या वर्षी सुद्धा चांगला प्रतिसाद मिळाला आहे आणि आमच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा चांगल्या चांगलं जोमाने काम केलं आणि बारीक सारीक गोष्टीवरती लक्ष सुद्धा केंद्रित केलं. कोणाचा फॉर्म चुकला की कोण रिटर्न गेला किंवा कोणाचे फॉर्म भरायचे राहिले असतील, त्यांनी सुद्धा आपल्या संघटनेच्या पदाधिकारी कार्यांनी सहकार्य मोलाचं दिलेलं आहे. आणि असंच आपलं सुद्धा सहकार्य असू दे, पुढच्या वर्षी सुद्धा असाच आपला वध वधूवर सूचक महामेळावा येथे आयोजित करण्यात येईल, असंच आपलं सहकार्य असू दे. त्याचप्रमाणे आपले पदाधिकारी, महिला पदाधिकारी यांनी सुद्धा दुपारपासून मेहनत घेतलेली आहे. इतर पदाधिकाऱ्यांनी सुद्धा मोलाची साथ दिलेली आहे, त्यांचे सुद्धा मी आभार मानतो आणि हा कार्यक्रम इथे संपला असं जाहीर करतो. धन्यवाद. जय कोकण.
पवार साहेब, तुमचे फॉर्म ह्याच्यामध्ये जर मिळाले तर आपण, हा शोधतो. ठीक आहे, हरकत
पवार सर, विनंती करतो मी येऊन माहिती देऊ शकता,
मुलगा नक्की तुम्ही माहिती द्या, देऊ शकता.
कारण या या सर, आम्ही फॉर्म वाटला परत भरू. एक नम्र विनंती आहे, एक शेवटचा कॅन्डिडेट राहिलाय तर एक रिस्पेक्ट करा. आपण खाली गेलं सर, पवार सर या, कारण त्यांनी बराच वेळ वाट पाहिली किंवा सर एक शेवटचा कॅन्डिडेट आहे, त्याची माहिती आहे का, कदाचित तोच अनुरूप स्थळ असावा.
हॅलो, माझं नाव दिनेश रघुनाथ पवार. अ, असं नाही, नाही, अ, माझं नाव दिनेश रघुनाथ पवार आणि माझं वय बत्तीस आहे. आणि अ, माझं जात ही हिंदू मराठा आहे. राहायला मी डोंबिवलीतच आहे, डोंबिवली वेस्टला, आणि माझं स्वतःचं घर आहे. आमच्या घरात चार व्यक्ती आहेत, ज्यात माझी मोठी बहीण आहे, तिचं लग्न झालेलं आहे आणि आता मीच आहे. आणि मी जॉबला आहे, गव्हर्नमेंट अंतर्गत कन्स्ट्रक्शन लाईन मध्ये कामाला आहे. बस. मुलीकडून अपेक्षा जास्त नाहीये, कमीत कमी दहावी शिकलेली हवी आणि घरच्यांना, आई वडिलांना सांभाळून घेणारी हवी, बस. असं डिपेंड तिच्यावर आहे. ठीक आहे, thank you.
धन्यवाद. कदाचित तुझं स्थळ एक वेगळं काहीतरी आहे, पण आपण नक्कीच अपेक्षा करूया सर्वांना अनुरूप असं, एकमेकांना स्थळ किंवा अनुरूप असं वधूवर मिळावं या शुभेच्छा देतो. आणि परत एकदा आमच्या अखिल कोकण विकास महासंघातर्फे आपल्या सर्वांचं धन्यवाद मानतो. सर्व कोकण आज इथे एकत्र आलं, रायगड असो, रत्नागिरी असो, सिंधुदुर्ग असो, सर्व भागातून मिळालेला हा प्रतिसाद. आता एवढंच झालं की दुपारचा जो मेगा ब्लॉक होता तो सोडला तर खूप छान असा आपल्या मार्फत आलेला हा प्रतिसाद. सकाळपासून साधारण सातशे हून अधिक, सातशे साडेसातशे हून अधिक लोकांनी इथे ये जा करून आपापली माहिती आपल्या मुलांची मुलांची आणि मुलींची नोंदणी केली, त्याबद्दल मी धन्यवाद मानतो आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांकडून. आणि असंच प्रेम आणि अशीच साथ आपल्या या कोकणाच्या विकासाच्या लढ्यासाठी म्हणजेच अखिल कोकण विकास महासंघासाठी पाठिंबा देत राहा, हाच आमचा म्हणजे सर्व पदाधिकाऱ्यांकडून अपेक्षा असणार आहे. तुम्ही दोन पावलं पुढे या, आमची चार पावलं पुढे असतील. तुमच्या प्रत्येक लढ्यात, तुमच्या घरातल्या प्रत्येक सुखदुःखात आम्ही शेअर करत राहू, या सुखदुःखात आम्ही भाग राहू ही अपेक्षा ठेवतो. आणि माझ्यामध्ये सर्व पदाधिकाऱ्यांना मी धन्यवाद मानतो, कारण सगळ्यांची धडपड आहे, काही आलेले आहेत त्या कार्यकर्त्यांना मी विनंती करतो जी खाली बसलेली होती त्यांनी पुढे यायचे, कृपया यायचे. चालू शेवट लास्ट मी विनंती करतो, कारण ती जर खाली नसती, जर ते पुरुष सांभाळत नसते तर आम्ही किल्ला सांभाळला असता. मी त्यांना विनंती करतो आणि मी विनंती करतो अध्यक्षांना की त्यांचा हा सन्मान व्हावा, कारण खऱ्या अर्थाने एवढ्या सकाळी साधारणतः अकरा वाजता सुरुवात झाली होती. मी स्वतः बघतोय की त्यांची धावपळ, मला बॅनर कुठे लावू, मी हे कुठे लावू, या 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 सगळेजण जे खाली होते.
आपला एकच श्वास एकच ध्यास म्हणून कोकणवासियांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज सौभाग्याने चांगला दिवस आला आहे आणि जेणेकरून हा वधू वधू सूचक अखिल कोकण महाविकास संघ या रुचीने स्फूर्तीने सतत मेळा मेळावा दरवर्षी होत होतो आणि याप्रमाणे प्रत्येकाचे लग्न जुळून येतात आणि सुखी संसाराची चांगली आशा बाळगावी आणि तसेच सतत आमच्या संपर्कात राहून आपल्या एक परिवाराचा भाग म्हणून कोकणवासियांना साथ देऊन आम्ही हा लढा लढितो. आम्ही आशा आशा ठेवतो की प्रत्येक कोकणवासी हा आमचा लाखाचा एक कोकणकर म्हणून राहील अशी अपेक्षित आहे. धन्यवाद. जय कोकण, जय महाराष्ट्र.
तुम्ही सगळे जवळजवळ या, जवळजवळ, शक्यतो जवळ.
माझी इच्छा आहे की मुलं जी आहेत ना ती जर अशी बसले तर मागे लपू नका, तुम्ही सगळे उमेदवार आहात भविष्यातले,
मुलांनी मुलांनी तिथे बसा म्हणजे चांगला फोटो असेल.
तुम्ही लग्नाचे उमेदवार आहात, तुम्ही पुढे असले पाहिजे, लग्नाचे उमेदवार पुढे आहे, म्हणजे हे सगळे लग्नाचे उमेदवार आहे आमचे.
तुम्ही वर्तमानातले भविष्यात.
आपण पाहत आहात कोकण विकास महासंघाच्या वतीने हा जो वधूवर सूचक मेळावा, हा या मेळाव्याचे जे आयोजन करण्यात आलेले होते ते या अखिल कोकण विकास महासंघाचे इथे सर्व पदाधिकारी आहेत आणि इथे संस्थापक अध्यक्ष तानाजी परब यांच्या वतीने या अखिल कोकण विकास महासंघाच्या वतीने या वधूवर सूचक मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. तर हे सर्व पदाधिकारी आता इथे उपस्थित आहेत आणि अनेक मुला मुलींनी, वधूवरांनी इथे सक्रिय सहभाग घेतलेला होता.
अशा पद्धतीने या वधूवर सूचक मेळाव्याची आता इथे सांगता झालेली आहे.
जाताना बॅच जमा करावे, जेणेकरून आपण पुढच्या कार्यक्रमासाठी ते परत उपयोगात आणू.
जरा असंच पकडून राहा.
आणि आपल्या या प्रत्येक कार्यक्रमामध्ये आपली ओळख असेल, आंदोलन असो काय असो, तर त्यावेळेला आपल्या संघटनेकडे जे उपस्थित असतील त्यांना ते मिळतील. तसंच सर्वांचं जी काही मेहनत आहे त्यामुळे हा कार्यक्रम यशस्वी व्हायला सर्वांचा धन्यवाद. आणि सगळ्यांना आजच्या या यशासाठी शुभेच्छा आणि शुभरात्री.
तो पण घेतोस काय?
आपण परत असंच भेटत राहू, अशाच बैठकी होत राहतील. त्यासाठी आपला हा गड आहे प्रीतिभवन हा कायम राहील त्याचा शब्द देतो. आणि तानाजी मालुसरे आपल्याकडे खंदे असे सुभेदार आहेत, त्यामुळे आपल्याला कोणताही किल्ला जिंकता येतो, हरला नाही याची खात्री.
त्या मोबाईलने पण बघ जमत.
आणि मी परत एकदा सर्वांच्या वतीने आमच्या अध्यक्षांचा सत्कार यश हो.
याच्यावर नमस्कार, आपण जे पाहत आहात आता अखिल कोकण विकास महासंघाच्या वतीने हा जो वधूवर सूचक मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते डोंबिवली पश्चिम भरत भोईर नगर भरत भोईर सभागृह यामध्ये वधूवर सूचक मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते.
तिच्या खुणेचा तिच्या खुणेचा शिलेदार.
तर माझ्या सोबत आहेत अखिल कोकण विकास महासंघाचे अध्यक्ष तानाजी परब आहेत. काय सांगाल आजच्या या कार्यक्रमासंदर्भात? साधारण किती वाजल्यापासून कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते? आपण
आज इथे अखिल कोकण विकास महासंघाच्या वतीने दुसऱ्या वर्षी सुद्धा वधूवर सूचक महामेळाव्याचे उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला होता. दुपारी दोन वाजल्यापासून आता आठ वाजेपर्यंत जशी सुरुवातीला जशी लाईन होती तशीच लाईन आता शेवटपर्यंत आहे. लाईन उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. त्याचप्रमाणे यावर्षी मुलांच्या मानाने मुलींची संख्या थोडीशी कमी होती, तरीसुद्धा आता इथे पंधरा ते वीस टक्के मुला मुलींची लग्न जुळलेली आहे. आता बघूया पुढच्या भविष्यामध्ये काही लग्न जुळतील. त्यांचे प्रत्येकाचे व्हॉट्सअप नंबर, मोबाईल क्रमांक वगैरे घेतलेले आहेत. तसंच आपल्या सगळ्या आपल्या अखिल कोकण विकास महासंघाच्या पदाधिकाऱ्यांनी हे मोलाचं साथ दिलेले मोलाची साथ दिलेली आहे. गेले आठ ते पंधरा दिवस बॅनरच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून, त्याच त्याचप्रमाणे वृत्तपत्र वगैरे सर्व वृत्तपत्रांनी आम्हाला मोलाची साथ दिली. प्रत्येक वृत्तपत्रामध्ये आपल्या संघटनेची वधूवर सूचक मेळाव्याची महत्त्वाची बातमी पुढच्या पेजवरती दिलेली होती. त्यांचे विशेष आभार मानतो. त्याचप्रमाणे आमच्या संघटनेचे पदाधिकारी, सर्व पदाधिकाऱ्यांनी जोमाने आणि भरपूर या कार्यक्रमाचं म्हणजे कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी भरपूर मोलाची साथ दिली, भरपूर मेहनत घेतलेली आहे. सर्व पद पदाधिकाऱ्यांचे त्यांचे हार्दिक त्यांचे आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो. असंच वेळोवेळी सर्वांनी सहकार्य करा आणि सर्व कोकणवासियांनी सुद्धा आम्हाला या कार्यक्रमाला मोलाची साथ दिली. धन्यवाद. जय कोकण.
या कार्यक्रमात साधारण किती जणांचा सहभाग होता?
आजच्या या कार्यक्रमामध्ये वधूवरांची संख्या साडेसातशे ते आठशेच्या आसपास आमच्या फॉर्मवरती जाऊन झालेली आहे.
वधूवरांचा.
प्रथमच आम्ही संपूर्ण फॉर्म सिरियल नंबर घेतलेले असल्यामुळे आम्हाला तो अंदाज लगेच काढता आला.
बरं, नवीन वधूवरांसाठी काय आवाहन करा?
नवीन वधूवरांसाठी अशी असा आपल्या संघटनेतर्फे आवाहन करतोय की शक्यतो मुलींनी जास्त जाचक अटी ठेवू नये. कारण काय, मुलगा हा जो शिकला शिकल्यानंतर जॉब लागतो, जॉब लागेपर्यंत त्याचं वय किती असतं, बावीस तेवीस पंचवीस असतं. पंचवीस ते तीन चार ते तीन ते चार वर्षात तो सेटल होणार, रूम घेणार. म्हणजे सर्वांनी अपे अपेक्षा अशा करू नये की बाबा म्हणजे तुमच्या पाठीमागे भूतकाळात गेलात ना तर तो विचार करा आपल्या वडिलांनी रूम केव्हा घेतला. पण आपण अपेक्षा अपेक्षा अशी कशी करतो की बाबा नवऱ्या मुलाने आम्हाला रूम आत्ताच असं two room kitchen, three room kitchen, गाड्या वगैरे अशी अपेक्षा मुलींनी करू नये. ही आमच्या संघटनेतर्फे कळकळीची विनंती आहे. ज्या आपल्या छोट्याशा संसारामध्ये जो मुलगा असेल तो निर्व्यसनी असावा हे त्या मुलीने, आणि तो मुलगा असला तरी तो कष्ट कष्ट करणारा असावा, एज्युकेटेड किंवा शिकलेला काय असेल पण तो व्यसनी व्यसनी असू नये. त्या शून्यातून विश्व निर्माण करू शकतात. धन्यवाद.
आज अखिल कोकण आज अखिल कोकण विकास महामंडळातर्फे वधू सूचक मंडळ आम्हाला खरंच आनंद होतो की आम्ही खरंच कोकणाचा भाग आहोत आणि या मंडळाद्वारे सगळी कामे होतात, सगळी साक्ष आम्हाला मिळते, कोकणवासियांकडून प्रेम अतोनात मिळते आणि इथे कोणतीही समस्या असली ती सोडवली जाते. त्यामुळे प्रचंड कोकणकरांचा पाठिंबाही आम्हाला आहे आणि आमच्यासोबत जे तानाजी परब आमचे अध्यक्ष आहेत, ते मोठे मार्गदर्शक आहेत, सल्लागार समिती आहे, सर्व कार्यकर्ते ही अशी टीम जोमाने काम करत आहे. तर कोकणाचा विकास झाला पाहिजे आणि कोकणाला न्याय मिळाला पाहिजे आणि जेणेकरून कोकण हा समृद्धीकरणही व्हावा अशा आम्ही.
सेक्रेटरी सचिव आहेत ॲडव्होकेट विनायक राणे. राणे सर.